काल जो <clears throat> प्रकार घडला malvanमध्ये, ह्या अगोदर मी निर्णय अधिकारी निवडणूक malvan ह्यांच्याशी भेटलो आणि तिथून जी मागणी मी केली की एक एफ आय आर कालच्या विषयामध्ये झाला पाहिजे, तो अजूनपर्यंत झालेला नाही. माल तुम्ही पकडलात, तो जप्त केलात, तो तुम्ही जमा कराल, ठीक आहे, पण त्या पलीकडे आपण मान्य करता की हे हा क्राईम झालेला आहे. हा जर क्राईम असेल तर आपण त्याचा एफ आय आर केला पाहिजे. एफ आय आर अजूनपर्यंत सुमोटो का झाला नाही ते विचारण्यासाठी मी या दोन कार्यालयात आलो होतो. पहिलं मी निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलो आणि आता मी सन्मान्य जगताप साहेबांना भेटलो, ज्या इकडे malvanचे पी आय आहेत, आणि तेच सांगितलं मी की आपण ह्या शहरावर विजिलन्स वाढवावा, येणाऱ्या काही दिवसामध्ये वा परत हे सगळं होण्याची शक्यता आहे, तर आपलं लक्ष आहे आणि ते कसं आहे हे आम्हाला सांगा. आणि एफ आय आर कधी होणार एकदा अहवाल समितीशी बोलून घ्या, त्यांच्या सदस्यांशी बोलून घ्या, कारण का निवडणुकीमध्ये जसं मला अधिकारी म्हटले प्रशासनातले की काही एक अहवाल समिती असते आणि ती अहवाल समिती त्याच्यावरती निर्णय घेत असते कुठल्याही अशा प्रकरणावर. परंतु क्राईम घडला आहे आणि आता इतके तास झालेले आहेत, तर आता तुम्ही थांबू नका, आता एफ आय आर करा संबंधित लोकांवर आणि जिथे जी वस्तू मिळाली आहे त्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ते पुरावे डिस्पोज करायचा प्रयत्न केला आहे, ती बॅग पळवायचा प्रयत्न केला आहे, तुम्ही बॅगेची अवस्था बघितली तर असं वाटतंय ते कुठेतरी बंडल वगैरे इकडे तिकडे फेकण्याचा प्रयोग झालेला आहे. तर हे सगळे प्रकार आश्चर्य वाटणारे आहेत. अजूनपर्यंत एफ आय आर झालेली नाही, ती का झाली नाहीत आणि ती कधी होणार ते विचारण्यासाठी मी या दोन कार्यालयात आलो होतो.